नमस्कार, Smart city Metro news मध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणूक आता 15 जानेवारीला होणार आहेत. 16ला निकाल बाहेर येईल. त्याच्या अगोदर आमच्यासोबत आहेत आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे सुभाष गायकवाडजी. गायकवाड साहेब, 10 वर्षानंतर निवडणुका होत आहेत. कल्याण पूर्वेपासून पूर्वेला आपण निवडणुकीत उतरणार आहात. काय विजन आहे कल्याण पूर्वेचा? अजूनही 95 पासून आतापर्यंत विकास नाही झाला आहे. आपला काय म्हणणं आहे?
विकासाची परिभाषा नाही नक्की आपल्याला समजून घ्यायला लागेल. तुमचं म्हणणं बरोबर आहे. विकास हा कल्याणपूर्व त्या पाहता गेला, आपण पाहिलं तर खूप प्रमाणात असं झाला नाही जसा कल्याण पश्चिमचा आपण एक प्रकारे बोलू शकतो. कल्याणला पूर्वला बनायला गेलं तर आपण आरोग्याचं एक चांगलं केंद्र पाहिजे किंवा हॉस्पिटल आपण म्हणू, ते नाही आहे. परिवहनची सेवा नाही आहे. या गोष्टी मूलभूत ज्या विषय आहेत, जे कल्याण पूर्वाचा पण अधिकार आहे असणं, ते नाही आहे. आणि त्याच्यासाठी मला वाटतं आपण येणाऱ्या काळात त्या गोष्टी घेऊन पुढे जाऊया आणि ते लोकांचा एक अधिकार पण आहे ते मिळवण्याचा.
कल्याण पूर्वेसाठी आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने काय केलं आहे? सत्तेत राहिली आहे.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. मला वाटतं कल्याण पूर्व नाही, आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी राष्ट्रवादी जेव्हा सत्तेत होती, म्हणजे अजितदादांच्या नेतृत्वाखाली जेव्हा अजितदादा सिंचन मंत्री असताना 60 MLT पाणी जी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला जी आपल्याला त्यावेळी जे झालं सिंचनाच्या माध्यमातून, ते मंत्री असताना ते 60 MLT पाणी आम्हाला त्याचवेळी त्यांनी त्यांच्या माध्यमातून मिळालेलं. त्यानंतरच्या काळामध्ये तुम्ही BSUPचे प्रकल्प पाहाल तर आम्ही जेव्हा सरकारमध्ये होतो त्या माध्यमातून BSUPचं आणण्याचा प्रयत्न केला. जवळपास 1850 कोटी विकासाकरता इथे आणण्यात आले. सुवर्ण महोत्सवी वर्ष महाराष्ट्राचं होतं, त्यावेळी 150 कोटी कॉन्क्रिटीकरण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या पूर्ण परिसरासाठी करण्यात आले. ते असे काही प्रकल्प आमच्या माध्यमातून त्या काळात करण्यात आले. इथून पुढेही आम्ही प्रयत्नशील राहू का कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला एक चांगले विजन घेऊन आपण काहीतरी काम करूया म्हणून.
आता प्रश्न असा आहे की कल्याण स्टेशनला डायरेक्ट पूर्वेकडून पोचता येत नाही.
बरोबर आहे.
आणि कल्याण जंक्शन असल्यामुळे मुंबईचा प्रवेशद्वार बोलला जातो कल्याणला.
बरोबर.
तर अशी काय योजना असेल आपली भविष्यात?
मला वाटतं आपल्याला परिवहन याच्यावर काम करावं लागेल. सध्या परिवहनवर खूप काही काम करण्याची गरज आहे, कारण कल्याण पूर्व ठराविक आपण म्हटलं तर कल्याण पूर्वला त्यामध्ये म्हणजे रिंग रूट बसेस चालू करणं गरजेचं आहे. आता कल्याण पूर्वमध्ये बहुतेक रस्ते छोटे असल्याकारणाने मग छोट्या बसेसचं अवेलेबिलिटी करून नवीन याच्यामध्ये बसून आपण ते परिवहन सेवा चांगली भक्कम केली तर लोकांचा तो खूप मोठा अडचणीचा हे दूर होऊन जाईल मला वाटतं. आणि आम्हाला अजून रस्ते इन्फ्रास्ट्रक्चर्समध्ये बऱ्यापैकी काम करण्याची गरज आहे.
कल्याण पूर्वेला बघितलं तर जसं बिल्डिंग्स कॉम्प्लेक्स झालेत तसं चाळी भरपूर आहेत आणि त्याच्यासाठी काही क्लस्टर योजना वगैरे?
हो, त्या गोष्टीवर तर सर्वात जास्त मला वाटतं चाळ पुनर्वसनचा जो आपल्याला मोठ्या प्रमाणात कल्याण पूर्वमध्ये लक्ष द्यायला लागेल, कारण आम्हाला सध्या समजून घ्यायला लागेल की कल्याण पूर्वमध्ये वर्ग कुठला राहतो. कल्याण पूर्वमध्ये सर्वात जास्त वर्ग हा वर्किंग क्लासमधला, तळागाळात वर्किंग करणारे जास्ती लेबर क्लासमधले लोक आहेत. तर त्यांना जे सोयीस्कर असेल त्या पद्धतीने आपण घेऊन त्यांचा विकास जर चाळीचा पुनर्विकास करण्यासाठी, त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी आपल्याला प्रकल्प हा क्लस्टरचा आपण सरकारच्या माध्यमातून केला आहे. तर त्याची व्याप्ती वाढवून त्याला अजून काही कुठे अडचणी असतील तर त्याच्यात काही सुधारणा करून कल्याण महानगरपालिका म्हणजे आता नगरसेवकांचं हे झाल्यानंतर आम्ही प्रयत्नशील राहू का त्या लोकांसाठी जास्तीत जास्त आपण त्या वर्गामध्ये काम करूया.
शेवटचा प्रश्न आहे माझा की कल्याण पूर्वेला सर्वात जास्त उत्तर भारतीय पट्टा आहे, मोठी जनसंख्या आहे.
बरोबर.
उत्तर भारतीय लोक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाला मतदान करतील याच्यासाठी आपली काय?
उत्तर भारतीय मग बघा, आपण असं बोलू नाही शकत का एक वर्ग किंवा समाज हा एका पक्षालाच धरून चालतो, असं काही नसतं. उत्तर भारतीयही मोठ्या प्रमाणात आमच्या पक्षाकडे पण आहे. आमच्या पक्षात चांगले नेते आहेत उत्तर भारतीय समाजाचे. आपण महाराष्ट्र लेवलवर पण बघितलं, नवाब मलिकांपासून चांगले नरेंद्र शर्माजी यांच्यासारखे, वर्मासारखे आमच्याकडे खूप चांगले आहेत. आपले कल्याणचे पारसनाथ तिवारी आहेत आमचे, जे राष्ट्रीय पातळीवर राष्ट्रवादीमधून काम करतात, हिंदी भाषिक सेलचे ते अध्यक्ष आहेत महाराष्ट्रामध्ये. असे आमच्याकडे खूप चांगले चांगले लोक उत्तर भारतीय समाजातून या स्थानिक पातळीवर पण आता आमच्या काम करणारे कार्यकर्ते बहुतेक उत्तर भारतीय समाजातीलच आहेत. तसं उत्तर भारतीय आणि असं आपण म्हणता येणार नाही. विकास हा मूलभूत लोकांना पाहिजे. लोकांच्या गरजा काय आहेत महानगरपालिकेमध्ये, नगरसेवकाकडून त्यांच्या काय अपेक्षा असतील, या गोष्टी समजून जो काम करेल त्याला लोक त्यांच्या मागे उभे राहणार.
आणि या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आपल्याला काय वाटतं की म्हणजे परत खिचडी होईल किंवा एका पक्षाला?
मला इतकं सांगायचं, आम्ही 100% युतीचाच महापौर होईल. खिचडी असं म्हणता येणार नाही, कारण विरोधी पक्षामध्ये असणारे लोक तसे त्या पद्धतीने स्ट्रॉंग नाही आहेत आपण बोलू शकतो, किंवा ते त्या पद्धतीने पुढे येत नाहीत. जास्ती चान्सेस असा युतीचाच महापौर होण्याचा आहे. 100मध्ये तुम्ही बोलला तर 99% ह्या युतीचा महापौर बनेल, तशी परिस्थिती सध्या तरी आज कल्याण महापालिका क्षेत्रात आहे.
पहिल्यांदा पॅनल पद्धतीने इलेक्शन होतंय, लोकांपर्यंत कसं पॅनलचा वोटिंग कसं पोहोचेल?
ती मोठी अडचण होणार आहे, कारण आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. पॅनल पद्धतीवर 4 वॉर्डामध्ये जेव्हा वेगवेगळे चिन्ह होतील तेव्हा लोक कसे रिॲक्ट होतील, लोकांना अजून त्याच्यातलं ज्ञान नसल्यामुळे मला वाटतं ते त्यावेळेच्या वेळ म्हणजे निवडणूक आयोगापासून पण काहीतरी जनजागृती करणं गरजेचं होतं. पॅनल पद्धतीवर मतदान कसं, पॅनल पद्धत ही इतर जागेवर म्हणजे महाराष्ट्रातल्या इतर याच्यावर किंवा काय बँकिंग सेक्टर्समध्ये, दुसऱ्या आपल्या APMCमध्ये ते होते, पण त्यावेळी ते पक्ष म्हणून लढत नाही. आता इथं पक्ष म्हणून लढत असताना मेन मुळात जो मतदार आहे त्याला जागृत करणं गरजेचं आहे. त्याला पद्धत कशी मतदान करायचं, काय हे होईल त्याचं त्यांना जागृती त्यांच्यापर्यंत घेणं गरजेचं आहे. आणि तेच जसं प्रशासनाचं काम आहे तसंच आम्हाला पक्षाला पण आता लोकांमध्ये जाऊन मतदानाची प्रक्रिया सर्व समजून सांगावी लागेल.
धन्यवाद गायकवाड साहेब. Smart city Metro न्यूजमध्ये तुर्तास इथे थांबतोय. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुन्हा भेटूया.